नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीचे निकाल आल्यापासून सगळ्या माध्यमांमध्ये चाललेली चर्चा बघितली तर कशामुळे महायुतीला एवढा प्रचंड विजय मिळाला? तो ईव्हीएमचा विजय आहे का की हिंदू एकजुटीचा विजय आहे? बटोगे तो कटोगे ही घोषणा चालली का? हिंदू कन्सोलिडेशन किंवा हिंदू एकजुटीने हा विजय महायुतीला बहाल केलाय का? अशा वेगवेगळ्या चर्चा चालू आहेत. आणि ही चर्चा करणारे प्रामुख्याने हिंदू वोट बँक तयार होणं किंवा हिंदू कन्सोलिडेशन आणि बटोगे तो कटोगे या प्रकारे हिंदूंच्या एकजुटीचा प्रयास म्हणजे देशावर आलेलं फार मोठं संकट आहे अशा भाषेत जे बेशरम लोक बोलतात त्यांनी निवडणुकीपूर्वी सज्जाद नोमानी नावाचा माणूस मुसलमानांनी एका पक्षाच्या विरुद्ध एकजूट करावी आणि त्या पक्षाला पराभूत करावं असं सांगत हिंदू एक मुस्लिम एकजुटीचा आणि मुस्लिम वोट बँकेचा विषय करतो तेव्हा चिंता व्यक्त केलेली नव्हती. जो माणूस मुस्लिम एकजुटीचा आणि इतर धर्मांच्या द्वेषाचा जगात चाललेला तालिबान नावाचा परिणाम बघून त्या तालिबानांचं समर्थन करत होता, असा माणूस महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये मुस्लिमांनी एकजूट करून भाजपला पराभूत केलं पाहिजे आणि जे मुस्लिम भाजपला मत देतील त्यांच्यावर इतर मुस्लिमांनी बहिष्कार घातला पाहिजे, इतकी धर्मांध आणि धर्मद्वेषाची भूमिका घेतो आणि त्यासाठी महाविकास आघाडीच्या पक्षांकडे आपल्या सतरा मागण्या ठेवतो. त्या मागण्या मुस्लिमांच्या असण्यापेक्षा हिंदू विरोधी होत्या, तरीही त्यावर धर्मांधता म्हणून चर्चा न करणारे आज विधानसभेचा निकाल आल्यानंतर हिंदू एकजूट हे देशावर संकट आहे अशी चर्चा करतात तेव्हा त्यांची पोटदुखी लपून राहत नाही. त्यांना देशाची चिंता नाहीये तर जेहादी चिं जेहादी प्रवृत्ती ही महाराष्ट्रातून भारतातून संपवली जाते की काय याची फिकीर दिसते. कारण आजपर्यंत या लोकांना कधीही महाराष्ट्रामध्ये देशाच्या इतर राज्यामध्ये जी जिहादी मानसिकता वाढते त्याची फिकीर वाटली नव्हती. उलट कौतुकाने मुस्लिम धर्मांधतेला सेक्युलरिझम ठरवण्याचा आटापिटा करणारे जे दिवटे सेक्युलर लिबरल पुरोगामी लोक आहेत त्यांना विधानसभा निवडणुकीने रडकुंडीला आणलेलं आहे.
मुस्लिम व्होट बँक हा शब्द कोणी संघवाल्याने निर्माण केलेला नाही, हिंदुत्ववाद्याने निर्माण केलेला नाही. तो शब्द प्रचलित पुरोगामी पत्रकारांनी, बुद्धिजीवींनी निर्माण केलेला आहे. काँग्रेसच्या पाठी नेहमी मुस्लिम व्होट बँक उभी राहते आणि म्हणून काँग्रेसला हरवणं कोणाला शक्य नाही, ही भाषा संघाने नाही वापरली. सातत्याने हिंदू मुस्लिम व्होट बँक हा शब्द पुरोगामी पत्रकार, लिबरल बुद्धिजीवी यांनीच निर्माण केलेला, वापरलेला आणि प्रस्थापित केलेला आहे. ज्यांना या देशात मुस्लिम व्होट बँक आहे आणि ती ठराविक पक्षांना विजयी करते किंवा भाजपसारख्या हिंदुत्ववादी पक्षाला पराभूत करते याची वेदना झाली नाही, त्यांना हिंदू व्होट बँक या शब्दाने पोटदुखी का होते हा प्रश्न म्हणूनच विधानसभा निकालानंतर ऐरणीवर आलेला आहे. हे धोकादायक आहे. का रे, हिंदूंनी कुठे बॉम्ब लावून घातपात केले, हिंदूंनी कुठे विमानं पळून कुठच्या मनोऱ्यावर आपटली, मग हिंदू एकजुटीची भीती का वाटते? पण मुस्लिम कन्सोलिडेशन होतं आणि मुस्लिम धर्मांधता वाढते तेव्हा देश जगातली भली भली प्रगत राष्ट्र सुद्धा जमीनदोस्त व्हायला लागतात. याचा अनुभव सध्या युरोपमधले अनेक पुढारलेले संपन्न देश घेत आहेत. आणि तरी हे वाळवंटात वाळूमध्ये मानगुट खुपसून बसलेले शहामृगासारखे दिवटे बुद्धिमंत हिंदू एकजूट झाली आणि महाराष्ट्रात विधानसभा भाजप प्रणित आघाडीने जिंकली, युतीने जिंकली तर चिंताक्रांत झालेत, कारण त्यांची पोटदुखी निकालाविषयी नाहीये, त्यांची चिंता भाजपच्या विजयाची नाहीये, महायुतीच्या विजयाने त्यांना अस्वस्थ केलेलं नाही, त्यांना हिंदू एकजूट होतो याची चिंता आहे. कारण हिंदूंना विस्कळीत करायचं, हिंदूंमध्ये तुकडे तुकडे पाडायचे आणि मग भारत उद्ध्वस्त करून टाकायचा, असं जे आंतरराष्ट्रीय कारस्थान आहे, ज्याला डीप स्टेट वगैरे मोठ्या जागतिक पातळीवर आणि विश्लेषणामध्ये म्हटलं जातं डीप स्टेट, त्याचे इथले एजंट आपल्या देशातले सगळे पुरोगामी पत्रकार आणि बुद्धिजीवी झालेले. डीप स्टेट नावाचा जो काही प्रकार, मी त्याच्यात फार पडत नाही, ते सांगायची मला गरज नाही, पण एक कारस्थान आहे की जगातल्या ग्रीक संस्कृती, इजिप्शियन संस्कृती आणि इराणियन काय ती झोराष्ट्रीयन संस्कृती, पर्शिया, अशा मोठ्या मोठ्या संस्कृती जमीनदोस्त होऊन गेल्या, इतिहास जमा झाल्या, तरीही हिंदू संस्कृती टिकून राहिली आहे, सनातन संस्कृती टिकून राहिली आहे.
याचं कारण हिंदू मानसिकता आहे. हिंदू सत्ता नसते, हिंदू मानसिकता असते. आणि ती हिंदू मानसिकता विभागली आणि तिचे तुकडे तुकडे पाडले तरच हिंदू संस्कृती लयाला घालवता येईल. हे जे काय म्हणतात ते तत्व आहे, त्याच्या आधारे भारत उद्ध्वस्त करण्यासाठी भारताला जातीपातीमध्ये विभागा, हिंदूंमध्ये तुकडे तुकडे निर्माण करा, हे जे कारस्थान आहे ते कारस्थान राबवण्यासाठी ज्यांना ज्यांना भारतात कामाला लावलेलं आहे त्याच्यात ते ते पत्रकार येतात की ज्यांना हिंदू एकजुटीचा आणि हिंदू वोट बँकची भीती वाटते, भीती वाटते. हो, पोलीस आणि कायदा याची गुंडांना भीती वाटलीच पाहिजे. हे घाबरलेत का? आपण जे कारस्थान भारत उद्ध्वस्त करण्यासाठी आणि त्यासाठी हिंदू समाजामध्ये विभाजन घडवण्यासाठी प्रयत्न करतो, त्या प्रयत्नाला हिंदू एकजुटीतून शह दिला जात असेल तर मग शह देण्याचं कारस्थान करणारे घाबरलेच पाहिजे. कारण हिंदू एकजूट हेच अशा कारस्थानांच्या विरुद्ध उपसलेलं हत्यार आहे. म्हणून खरोखर भारताला गेली पंचवीस तीस वर्ष जो जिहादी दहशतवाद भेडसावतोय त्याची ताकद वाढली ते यांना चिंता नसते. यांना चिंता आहे ती जिहादचा बंदोबस्त करू शकणाऱ्या हिंदू एकजुटीची. हिंदू एकजूट झाली तर जिहाद नामशेष होईल. कारण हे आता हळूहळू पुरोगामी लिबरल स्वतः जिहादी झाले. कधी कधी ते अर्बन नक्सल असतात, कधी कधी ते अर्बन जिहादी होतात. अरे तो नोमानी सुद्धा निवडणुकीचे निकाल आल्यानंतर आपलं आपण जे आवाहन केलं त्यामुळे हिंदू दुखावले असतील तर माफी मागतो म्हणायला लागलाय. आणि या लोकांना चिंता आहे ती हिंदू एकजुटीची. या मूर्खांना तेव्हाच पत्ता लागला नाही. मी गेली दहा बारा वर्ष एक गोष्ट सांगतोय की मोदींना स्वयंसेवक म्हणून संघाने नरेंद्र मोदींचं चरित्र घडवलं असेल, पण मोदींना हिंदू योद्धा बनवण्याचं सगळ्यात मोठं काम हिंदू विरोधी, संघ विरोधी, भारत विरोधी, राष्ट्रद्रोही जी पुरोगामी मानसिकता आहे त्यांनी मोदींना हिंदूंचा योद्धा बनवलेला आहे.
हिंदू हा प्रतिक्रिया देणारा आहे, तो प्रोएक्टिव्ह नसतो पण रिॲक्टिव्ह असतो. तुम्ही डिवचलत तर सिंह जागा व्हावा तसा हिंदू आपला एक पंजा मारतो की तुम्हाला रक्तबंबाळ व्हावं लागतं. आणि तेच महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत झाले. कुठच्या कुठे जाऊन पडलेत बघा. स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवत असताना सुद्धा नरेंद्र काय तो देव उद्धव ठाकरे यांना मुस्लिमांनी मतं दिली याचं कौतुक सांगत होते, ते आता रडतायत की त्याच उद्धव ठाकरेंना त्यांच्या तोंड पोपटपंची करणाऱ्या हिंदुत्वाला हिंदू मतदाराने हरवून दाखवलं. तेव्हा तेच पोपट चिंतेत आहेत की जे मुस्लिम एकजुटीने उद्धव ठाकरेंना जागा दिल्या तर कौतुक करत होते. हे मित्रांनो, असे जे मुखवटे लावलेले बुद्धिमंत आहेत त्यांना आपण ओळखलं पाहिजे. त्यांना मुस्लिम व्होट बँकेचं कौतुक आहे, पण हिंदू व्होट बँक ही त्यांची पोटदुखी आहे. दोन हजार बारा मध्ये, बारा वर्षापूर्वी अशाच कालखंडामध्ये नोव्हेंबर डिसेंबरमध्ये गुजरात विधानसभेच्या निवडणुका तिसऱ्यांदा लढवताना नरेंद्र मोदी सद्भावना यात्रा करत फिरत होते आणि एका ठिकाणी एक मौलवी त्यांच्या मंचावर आला, त्याचंही मोदींनी अभिवादन केलं. तो आपली टोपी, जाळीदार टोपी मोदींना द्यायला लागला, तेव्हा मोदींनी ती टोपी नाकारली होती आणि त्याचं चित्रण आणि त्याचे फोटो ह्याचं पुरोगाम्यांनी प्रचंड भांडवल केलं. पण त्या त्यांच्या भांडवलावरच मोदींनी पहिल्यांदा भारतातली हिंदू व्होट बँक उभी केली. हिंदू व्होट बँक म्हणायला तिथून सुरुवात झाली, हे मी माझ्या ब्लॉगवर सांगत होतो, माझ्या व्हिडिओतून सांगत आलेलो आहे. आज त्याची प्रचिती महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत आलेली आहे. हिंदू व्होट बँक तयार झाली, बारा वर्षापूर्वी तयार झाली. त्या मौलवीने टोपी देऊ केली, ती मोदींनी परत केली. तिथे हिंदू व्होट बँक सुरू झाली आणि ती सुरू करण्याचं सगळ्यात मोठं श्रेय इथल्या बोगस सेक्युलर पत्रकारांना आहे, ज्यांनी त्या एका घटनेचा नको तितका वापर गैरप्रकार मोदींना बदनाम करण्यासाठी केला. त्या पाठबळावर हिंदू व्होट बँक मोदींनी उभी केली देशाच्या कानाकोपऱ्यात. मोदींना एका मौलवीची टोपी नाकारताना इस्लामचा अपमान मोदींनी केला, याचा ढोल पिटला गेला, डंका वाजवला गेला. पण तोच डंका वाजवण्यातून मोदींच्या व्होट बँकेमध्ये मोठमोठ्या ठेवी येत गेल्या, शेअर येत गेले, एक हिंदू व्होट बँक तयार झाली.
ती बँक संघाने तयार केली असं मी म्हणणार नाही, ती पुरोगाम्यांनी तयार केली, कारण पुरोगाम्यांनी तो फोटो परत परत दाखवून हिंदूंना डिवचलं होतं. हिंदू असून जन्माने मुस्लिम नसलेले अनेक लोक जेव्हा डोक्यावर जाळीदार टोपी घालून इफ्तार पार्ट्या करतात, त्यामुळे ज्या ज्या हिंदू माणसाच्या मनात पोटात दुखत होतं, राग येत होता, त्यांच्यासाठी एक हिंदू योद्धा नरेंद्र मोदींच्या रूपाने मिळाला की अरे यार, एक तो हिंदू नेता है की जो ये टोपी नकारता है. आणि जितका हे चित्र, तो फोटो पुरोगामी माध्यमांनी परत परत मोदींना बदनाम करण्यासाठी दाखवला होता, तितके मोदी भले मुस्लिमांच्या मनातून उतरले असतील, पण तितकेच ते हिंदूंच्या मनात आपलं शेअर भांडवल वाढवत गेले. हिंदू व्होट बँक अशी तयार होत गेली, हळूहळू ती इतर राज्यात पसरत गेली. मुद्दा इतकाच आहे की जितकं हिंदूंना डिवचलं जाईल तितका हिंदू चवताळून उलटा अंगावर आल्याशिवाय राहणार नाही. हे दोन हजार चौदाच्या निवडणुकीत दिसलं होतं. म्हणून गुजरातचा मुख्यमंत्री थेट हिंदू मतांनी भारताचा पंतप्रधान झाला. पण तरीही त्याने कधीही मुस्लिमांना किंवा पुरोगाम्यांना सूडबुद्धीने वागवलं नाही. त्यातून शहाणं होणं आवश्यक होतं पुरोगाम्यांनी की हा माणूस जर आपल्या विरोधात, आपण पुरोगामी आहोत, आपण हिंदुत्ववादाच्या विरोधात बोलतो, तरीही हा माणूस आपल्याला सूडबुद्धीने वागवत नाही, तर आपण कमीत कमी याच्याशी न्यायबुद्धीने वागावं, असं जर इथल्या पुरोगाम्यांनी भूमिका घेतली असती तर हिंदू व्होट बँकेचा पसारा आणखीन वाढवण्याची गरज नव्हती. पण तुमचा बंदोबस्त हिंदू व्होट बँकेतूनच करणं आवश्यक आहे हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा मोदी संघ आणि भाजप बाजूला राहिले आणि हिंदूंनीच राजकारण आता हातात घेतले. आज महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जो एकतर्फी हिंदूंचा विजय झालाय, भारतीय जनता पक्षाचा विजय नाही, हा महायुतीचा विजय नाही. बटोगे तो कटोगे हे मान्य नाही म्हणणारे अजितदादा सुद्धा जर चांगल्या जागा घेऊन विधानसभा निवडणुकीत जिंकले आहेत तर ते हिंदूमुळे जिंकले आहेत, हिंदू मैदानात उतरला म्हणून जिंकले आहेत हे विसरू नका.
विसरू नका. मुद्दा इतकाच आहे आता की आता चर्चा विश्लेषण आहे का तुम्ही, हे बरोबर आहे का, हे योग्य आहे का, हे पुढच्या राजकारणाला धोकादायक आहे का, असं बोलणारे जे पोपट आहेत ते सगळे पत्रकार विश्लेषक पोपट लोकसभा निवडणुकीनंतर काय बोलत होते? भाजपचा पराभव करायला, भाजपच्या हिंदुत्वाचा पराभव करायला मुस्लिम एकजुटीने पुढे आले. संविधानाच्या निमित्ताने त्या मुस्लिम एकजुटीच्या हातात हात घालून दलित मतदार सुद्धा भाजपच्या विरोधात कंबर कसून उतरला आणि महायुतीचा भाजपचा पराभव झाला, एनडीएचा पराभव झाला म्हणून जे फटाके उडवत होते तेच विश्लेषक आज उलटी प्रतिक्रिया आली. हिंदू वोट बँकेला नामोहरम करायला, मुस्लिम वोट बँकेला नामोहरम करायला हिंदू वोट बँक कंबर कसून मैदानात उतरली तर रडकुंडीला आलेले आहेत. त्यांची पोटदुखी समजून घेण्याची गरज आहे. त्यांची पोटदुखी भाजप जिंकण्याची नाहीये. ज्या ज्या कोणाला आज हिंदुत्व बटोगे तो कटोगे म्हणून भाजप जिंकला म्हणून रडू फुटलेला आहे त्यांना भाजपच्या विजयाचं दुःख नाही, दुःख नाहीये. त्यांना महायुतीचं जिंकणं हे दुःख नाहीये. त्यांना हिंदू एकजूट झाला आणि हिंदू एकजुटीने मुस्लिम वोट बँकेला धडा शिकवला याचं दुःख आहे. तेव्हा त्यांचं दुःख समजून घेतलं पाहिजे. हा विजय हा मुस्लिमांना धडा शिकवणारा सुद्धा नाहीये. हा हिंदुत्वाच्या विरोधात उभे ठाकणारे जे लिबरल आहेत, जे पुरोगामी आहेत, जे सातत्याने हिंदू खच्चीकरणाला प्राधान्य देत असतात, त्यांना हिंदूंनी शिकवलेला धडा आहे म्हणून ते घाबरले. त्यांची भीती साफ आहे की मुस्लिम तुष्टीकरण करण्याचं जे राजकारण आहे त्याच्यावर यांची दुकानं चालतात आणि मुस्लिम तुष्टीकरणातून निवडणुका जिंकता येत नाही हे लक्षात आलं तर सोकॉल्ड सेक्युलर पुरोगामी पक्ष सुद्धा मुस्लिम तुष्टीकरण सोडून हिंदुत्वांचं आणि हिंदू मतांची चिंता करायला लागले आणि हिंदुत्वाकडे वळले. तर सेक्युलरिझमच्या नावावर चाललेलं मोहब्बत का दुकान या सगळ्या पुरोगाम्यांना बंद करावं लागेल. आणि म्हणून त्यांचं दुःख समजून घ्या. त्यांचं दुःख सोपं आहे. त्यांना हिंदू वोट बँक उभी राहते याचं दुःख आहे.
आजच्या विधानसभा निवडणुकीचा विजय हा भाजप महायुतीचा नाही हे स्पष्टपणे मी सांगतो. तो हिंदू जनजागरणाचा विजय आहे. आणि हिंदू जनजागरण नुसतं झालं, लक्षात ठेवा, जनजागरण झालेलं आहे, हिंदू लढाईत उतरलेला नाही. हिंदूने, हिंदू समाजाने, हिंदू वोट बँकेने दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत आपला हिसका दाखवलेला आहे, प्रति हल्ला केलेला नाही. हल्ला केला तर तुम्ही यापेक्षा नामशेष होऊन जाल हे विसरू नका, विसरू नका. कारण हिंदू आजही या देशामध्ये बहुसंख्य आहे आणि तो बहुसंख्य एकजूट होऊन मैदानात उतरला. आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये सहासष्ट टक्के मतदान झालंय, म्हणजे कमीत कमी तेहतीस टक्के मतदार मैदानात उतरलेला नाही. आणि त्यामुळे त्या तेहतीस टक्क्यामध्ये सुद्धा बहुसंख्य मतदार हिंदूच आहे जो मतदानाला उतरला नाही. तो उरला सुरला पण सगळे मुस्लिम कंबर कसून एक लाईन लावून मैदानात मतदानाला उतरले वगैरे वगैरे कौतुकाने सांगणाऱ्यांनी हे विसरू नये की तेवढ्या संख्येने एकजूट होऊन सगळा हिंदू मैदानात उतरला तर भाजपचं किंवा हिंदुत्वाचं मतदान हे साठ सत्तर टक्क्यापर्यंत जाऊ शकतो. आणि आज जे दिसतायत ना सत्तेचाळीस वगैरे आलेले तेवढे सुद्धा दिसणार नाहीत, तेवढे सुद्धा उरणार नाही. जसं दिल्लीमध्ये जसे दिल्लीमध्ये केजरीवालना सत्तर पैकी सदुसष्ट जागा मिळाल्या होत्या तेव्हा यापैकी कोणाला लोकशाहीची चिंता नव्हती. आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेत विरोधी नेता तरी कसा नेमायचा, नाही तर लोकशाही बुडेल, बुडाली म्हणून रडणारे आहेत. त्यांनी कधी केजरीवालांना सत्तर मध्ये सदुसष्ट जागा मिळाल्या म्हणून रडगाणं गायलं होतं का? इथे तुम्हाला कळेल की हे सगळेच्या सगळे पुरोगामी भाजपच्या विरुद्ध आहेत असं म्हणतात, असं बिलकुल नाही, हे हिंदूंच्या विरुद्ध आहेत. त्यांना हिंदूंचा पराभव करायचा आहे. हिंदू हा शब्द आणि हिंदू धर्म आणि हिंदू संस्कृती नामशेष करायची यासाठी चाललेला जो आटापिटा आहे त्याची पोटदुखी आता समोर आलेली आहे. जो जो कोणी विश्लेषण करताना हिंदू एकजूट आणि महायुतीचा त्यातून विजय हे भयंकर आहे असं म्हणतो तो हिंदू विरोधी आहे हे विसरू नका. यांना मुस्लिम व्होटबँक चालते पण हिंदू व्होटबँक चालत नाही. इथेच त्यांचं चरित्र आणि त्यांचा खरा हेतू स्पष्ट होतो, तो ओळखा. आत्ता मी इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.